घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या पंधरा फेब्रुवारीच्या जबरदस्त भागामध्ये वाईल्ड कार्डमध्ये जो काही चमत्कार घडलाय त्यामुळे ऐश्वर्याचे धाबे दणाणले आणि डोक्याला हात लावण्यापलीकडे ऐश्वर्याकडे राहिलेलंच नाहीये काही. ऐश्वर्याला चक्रावून टाकणारी एक अशी घटना घडले की ज्याच्यामुळे ऐश्वर्या पुरती हादरून गेले. हे कसं घडलं, हे काय घडलं, तिला काहीच कळत नाहीये. आणि अंबाबाईच्या गोंधळाचा काय परिणाम झालाय, कसा परिणाम झालाय, सगळं सगळं या व्हिडिओमध्ये पाहूया. व्हिडिओ शेवटपर्यंत. वाईल्ड कार्ड स्पर्धक म्हणून अनाऊन्समेंट झाल्यावरती जानकी म्हणते, बघितलंस, या सगळ्यामध्ये आम्हाला पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे. ही संधी आम्हाला देवी आईनेच दिलेली आहे. यावरती ऐश्वर्या सांगायला लागते, संधी? कसली संधी? अगं काही संधी बिंदी नाहीये, इतकी नावं आहेत आणि त्यामध्ये तुझं नाव येणारच नाहीये. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, ज्या वेळेला उद्या तुझं नाव अनाऊन्स होणार नाही ना, त्यावेळेला तू बोलशील अरे बापरे हे काय घडलं, आणि डोक्याला हात लावून नुसती बसशील. पण ऐश्वर्याला माहिती नसतं डोक्याला हात लावण्याची वेळ तिची येणार असते. आणि त्याच वेळेला ऐश्वर्या सांगते, उद्याच्या दिवसाला बघ काय होतंय ते. यावरती जानकी त्याला प्रतिउत्तर देण्यासाठी काहीतरी बोलणार, पण तितक्यात ऋषिकेश जानकीला अडकवतो आणि ह्या मूर्ख बाईच्या नादी लागायची काहीही गरज नाहीये असं म्हणत तो तिला तिकडून घेऊन जातो. यावरती आता सारंग जरा घाबरलेला असतो. सारंग आता म्हणायला लागतो, काय ऐश्वर्या, काहीतरी उलटं सुलटं घडणार नाहीये ना? म्हणजे उद्याच्या या सगळ्या ह्याच्यामध्ये या लोकांचा कॉन्फिडन्स बघता जानकी वहिनी आणि ऋषिकेश दादाचं नाव नाही ना येणार? ऐश्वर्या म्हणते, शंभर टक्के येणार नाहीये. तुम्ही कितीही प्रयत्न केला ना कुणीही, तरीसुद्धा हे नाव येणार नाही, ही गॅरंटी आहे माझी गॅरंटी. असं म्हणत ऐश्वर्या इतकी ओव्हर कॉन्फिडन्स असते की तिला माहिती असतं काही झालं तरी मी हे नाव येऊच देणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सारंग पण खुश होतो की चला या सगळ्यामध्ये आता आपली बायको बोलते म्हणजे हे असंच होणार आहे. इकडे तोपर्यंत संध्याकाळची वेळ असते, त्यावेळेला ओवी सोबत आता जानकी शुभंकरोती म्हणत असते आणि शुभंकरोती म्हणत असताना इकडे आता ओवी म्हणते, आई आपण का बरं शुभंकरोती म्हणतो? यावरती जानकी सांगते, हे बघ, आपल्याबद्दल जे लोक वाईट विचार करतात त्या लोकांनी आपल्याबद्दलचे विचार बदलावे, आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही चांगलं व्हावं यासाठी आपण शुभंकरोती म्हणावं. यावरती ओवी सांगते, पण आई मला तू एक गोष्ट सांग, आपण दरवेळेला शुभंकरोती म्हणत असतो ना, मग असं असताना आपण शुभंकरोती म्हणत असताना सुद्धा या सगळ्यामध्ये आपल्यासोबत असं का गं होतं? यावरती जानकी सांगते, अगं आपल्यासोबत काय होतं बाळा, आपल्यासोबत काहीही होत नाहीये, सगळं सगळं चांगलं होतंय आपल्यासोबत. यावरती आता इकडे आपल्याला वाईल्ड कार्ड म्हणून एंट्री मिळाली, हे सुद्धा काही वाईट आहे का, तू मला सांग. असं म्हटल्यावरती मग मात्र ही देवानेच दिलेली संधी आहे की नाही, हे आपण आभार मानायचे देवाचे. आणि आता या सगळ्यामध्ये देवाचे आभार मानतच मग आपण पुढे पुढे जायचं असतं. कोणत्याही बाबतीत आपण कधी हा मनामध्ये विचार नाही आणायचा. असं म्हटल्यावरती ऋषिकेश म्हणतो, जानकी खरंच तुला खात्री वाटते इतक्या लोकांमधून आपलं नाव येईल म्हणून? यावरती जानकी म्हण आणि मला खूप टेन्शन आले. यावरती जानकी म्हणते, हे बघा माझा विश्वास पूर्णपणे आहे की काही झालं तरीसुद्धा नाव हे आपलंच येणार. असं म्हटल्यावरती तितक्यात सगुणा येते. सगुणा येऊन म्हणते, दादा वहिनी लवकर चला. यावरती आता इकडे तिला जानकी म्हणते, काय ग कुठे जायचं आहे? त्यावरती सगुणा सांगते, तुमचंच नाव यावं वाईल्ड कार्ड स्पर्धेमध्ये म्हणून गावकऱ्यांनी तिकडे खूप मोठी आता जागर घातलाय देवी आईचा, त्या जागराला जायचं आहे. यावरती ऋषिकेश म्हणतो, काय आमच्यासाठी गावकऱ्यांनी? यावरती सगुणा म्हणते, हो आणि तुम्हीच त्या पूजेला बसणार आहात. असं म्हटल्यावरती मग दोघंजणं खूप खुश होतात. गुलाब म्हणतो, हो आम्हाला सगळ्यांना गावकऱ्यांना हेच वाटत आहे की तुम्हीच ही स्पर्धा जिंका. मग मात्र जानकी म्हणते, बघितलं बघितलं ऋषिकेश, आपल्यासाठी सगळे गावकरी जीव तोडून जर का हे सगळं करतायत तर आपल्याला सुद्धा त्यांच्यासाठी करायलाच पाहिजे. मग दोघंजणं स्पर्धेच्या साठी आता देवी आईच्या जागराला जातात. इकडे आजी, ऐश्वर्या, सारंग तिघेही जण आता छानपैकी पार्टी करत असतात. आजी म्हणते, काय रे दारू बिरू काही नाही आहे ना? सारंग म्हणतो, नाही नाही, फक्त कोका कोला आहे. तोपर्यंत तिकडे या अवंतिका आणि आता सौमित्र येतात आणि लाज वाटायला पाहिजे रे तुम्हाला, म्हणजे तुम्ही कसे काय जिंकलात हे काही आम्हाला माहीत नाही आहे का? अवंतिका म्हणते, एवढी तुमची केमिस्ट्री की पाचपैकी पाच तुम्ही उत्तरं बरोबर दिलीत. यावरती आता इकडे सारंग म्हणतो, भावाच्या खुशीमध्ये खुशी करायची सोडून तुझं काय चाललेलं आहे? तू त्या ऋषिकेश आणि जानकी वहिनीची साथ देतोयस का? यावरती सौमित्राला आता राग येतो आणि सौमित्र म्हणतो, मीच काय अख्खं गाव त्यांची साथ देत. ऐश्वर्या म्हणते, काय तुम्हाला प्रॉब्लेम काय आहे? म्हणजे आमच्यामधली केमिस्ट्री चांगलीच आहे, आमचं प्रेम आहे एकमेकांवरती. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे अवंतिका सांगायला लागते, हो तुमचं प्रेम पाचपैकी पाच उत्तरं बरोबर द्यायला, अगं तुम्ही किती चिटिंग करता आम्हाला काही माहिती नाही आहे का? यावरती आजी म्हणते, कशाला विषय वाढवताय, आपल्याच घरात ट्रॉफी येणार आहे ना. यावरती मग मात्र सारंग सांगायला लागतो, हो ट्रॉफीसुद्धा आम्हीच जिंकणार आणि जे पैसे मिळतील ना त्यातून घरसुद्धा आम्हीच सोडवणार. यावरती मग मात्र इकडे सौमित्र म्हणायला लागतो, तुम्ही घर सोडवाल ग, पण घर सोडवल्यानंतर घरातल्या माणसांचं जी मनं तुटलेली आहेत ती मनं जुळणार आहेत का? ती मनं कधीही आयुष्यात जुळणार नाही आहेत. त्यावरती सुमित्राची तिकडे एंट्री होते आणि हो ही घरं जी तो जोडलीस ना तरी मनं जी तुटलेत ती कधीच जुळणार नाही आहेत. यावरती आजी म्हणते, काय ग सुमित्रा, इतक्या रात्री तू कुठे निघालेस? सुमित्रा आता इकडे तडफदारपणे उत्तर देते ऋषिकेश जानकीला सपोर्ट करण्यासाठी. इकडे ऋषिकेश जानकी यांचं इकडे आता छानपैकी गोंधळ घातलेला असतो. अख्ख्या गावकऱ्यांनी गोंधळाचा देवळामध्ये जबरदस्त प्रोग्रॅम केलेला असतो आणि आता ऋषिकेश जानकी यांचंच वाईल्ड कार्डमध्ये नाव यावं आणि यांनीच ही स्पर्धा जिंकावी या कारणासाठी हा सगळा घाट घातलेला असतो. आणि आता इकडे ऐश्वर्या सांगत असते, आई म्हणजे तुम्ही पण त्या जानकी आणि ऋषिकेशला सपोर्ट करणार का? यावरती सुमित्रा सांगते, हो मी सुद्धा त्यांनाच सपोर्ट करणार, कारण काहीही झालं ना तरी त्यांची बाजू सत्याची आहे आणि तुम्ही तुम्ही खोटं बोलून हे सगळं करत आहात. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग म्हणतो, हो आई, आता तू सुद्धा तेच करायला लागलीस का? यावरती मग मात्र आता इकडे सुमित्रा म्हणते, कारण मला सगळं समजलंय. आत्तापर्यंत स्पर्धा जिंकण्यासाठी तुम्ही जे काही केलं ना ते सगळं खोटारडेपणाने केलेलं आहे आणि हा खोटारडेपणा तुमचा हा ना मला समजलेला आहे. आणि गावकरी आज तुमच्या पाठीशी उभे नाही आहेत, तर आज गावकरी उभे आहेत ते म्हणजे फक्त आणि फक्त ऋषिकेश जानकीच्या पाठीशी. याच्यावरूनच आपल्याला अंदाज येतो की काहीही झालं तरी ऋषिकेश जानकी हेच बरोबर आहेत आणि त्यांचंच वागणं बरोबर आहे आणि त्यामुळे मी त्यांना सपोर्ट करण्यासाठी मी पण त्या आता गोंधळाला चाललेली आहे. असं म्हणत सुमित्राने ठामपणे आपलं मत मांडत आता ती गोंधळाला निघून गेलेली असते आणि तिने उघडपणे ऋषिकेश जानकी या दोघांना सपोर्ट करायचं ठरवलेलं असतं. तोपर्यंत इकडे आता अवंतिका म्हणते, थांबा आई, आम्ही सुद्धा तुमच्यासोबतच येणार, आम्ही पण तिकडेच येतोय. असं म्हणत सौमित्र, अवंतिका आणि सुमित्रा तिघही जण गोंधळाला निघतात. सारंग म्हणतो, आजी बघितलंस हे काय चाललंय बघ तरी तू. म्हणजे आता ह्या दोघांचं समजतंय पण आई पण आता ऋषिकेश जानकीला सपोर्ट करते. ऐश्वर्या म्हणते, जाऊ दे हो, त्यांनी कोणाला सपोर्ट केला म्हणून आपलं काही बिघडत नसतं, तुम्ही काही काळजी करू नका, काहीही झालं ना तरीसुद्धा जिंकणार आपणच आहोत. आजी म्हणते, हो मी तुमच्या बाजूने आहे ना. असं म्हणत आजी त्या दोघांना अंधाधुंद सपोर्ट करत असते. आता ऐश्वर्याची खरी खेळी सुरू होते ती इथूनच. ऐश्वर्या या सगळ्या आता जानकी ऋषिकेश यांची चिठ्ठी काढण्यासाठी तिकडून आलेली असते. इकडे जानकी सांगत असते, देवी आई तुझ्यापासून काहीही लपलेलं नाहीये, आम्हाला ही स्पर्धा जिंकायची आहे, ऐश्वर्याचा अहंकार मोडायचा आहे, गावकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहायचं आहे आणि त्यासाठी आम्ही हे सगळं करत आहोत आणि त्यामध्ये तू आमची साथ देशील अशी आम्ही अपेक्षा करतो. त्यावरती ऋषिकेश सुद्धा जानकीच्या पाठोपाठ हे सगळं बोलत असताना तिकडे आता सौमित्र, अवंतिका आणि आता सौमित्राची एंट्री होते. इकडे जानकी खूप खुश होते. सौ ऋषिकेशला पण खूप आनंद झालेला असतो. आणि आता ऋषिकेश मात्र पुढे येत नाही, पण जानकी पुढे येऊन आता सुमित्राची भेट घेते, सुमित्राचा आशीर्वाद घेते. सुमित्रा तिला खुल्या मनात आशीर्वाद पण देते आणि आता जानकी खूपच खुश होते आणि सुमित्रा तिला खूप मोठ्या मनाने आशीर्वाद पण देते. ऋषिकेश काही जागचा हलत नाही. दोघंजण छानपैकी पुन्हा एकदा पूजेला बसतात. मग सुमित्रा सगळ्या लोकांच्या मध्ये सामील होऊन आता देवी आईचा जागर करायला लागते. इकडे तोपर्यंत सारंग सांगत असतो, ऐश्वर्या काय हो, म्हणजे तिकडे काय होत असेल? मला तर खूपच टेन्शन आले, जर उद्या नाव आलं तर तिकडे, कारण अख्खे गावकरी त्यांच्या सपोर्टमध्ये आहेत. यावरती ऐश्वर्या सांगते, अख्खे गावकरी सपोर्टमध्ये असू दे नाही तर अजून कुणी सपोर्टमध्ये असू दे, काहीही याचा परिणाम होणार नाहीये. या सगळ्यामध्ये काहीही झालं ना तरी हे लोक काही जिंकणारच नाहीयेत. यावरती सारंग म्हणतो, ते कसं काय? ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला छोट्या छोट्या गोष्टी सगळ्या एक्सप्लेन करायला लागतात. अहो हे बघा, स्पर्धेची प्रॉपर्टी जिथे ठेवलेली आहे ते सगळं सामान इकडे ते बघा, ते माझीकडे चावी आहे आणि ह्या चावीने मी ते लॉक उघडणार. लॉक उघडून त्याच्यामधून आता ताबडतोब मी ती ऋषिकेश जानकीच्या नावाची चिठ्ठी काढणार. जर मी ऋषिकेश जानकीच्या नावाची चिठ्ठी काढली तर त्यांचं नाव उद्या येणारच नाही. इकडे आता जानकी दे भक्तिभावाने प्रार्थना करत असते की ऐश्वर्याच्या कटकारस्थानांचा कोणताही डाव न चालू देता उद्या आमचंच नाव येऊ दे, कारण शेतकऱ्यांच्या भल्यासाठी हे सगळं आवश्यक आहे. आज त्यांनी आमच्यासाठी इतक्या मोठ्या सपोर्टने मोठ्या प्रमाणामध्ये आता ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. इकडे तोपर्यंत ऐश्वर्या आणि सारंग लपत छपत श्रीवसव या स्पर्धेच्या प्रॉपर्टी जिथे ठेवले तिकडे येतात. वॉचमन असतो त्यामुळे दोघं जण घाबरतात आणि दोघं जण लपून बसतात. ऐश्वर्या म्हणते, इकडून जाण्यासाठी हा एकच मार्ग आहे, तुम्ही एक काम करा, तुम्ही इथे थांबवा आणि मी एकटीच आत जाते. ज्या वेळेला वॉचमन निघेल तिकडून त्यावेळेला तुम्ही मला शिट्टी वाजवा आणि आवाज द्या, मग मी ताबडतोब तिकडून निघेन. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे सारंग सांगतो, ठीक आहे ऐश्वर्या, तुम्ही जसं म्हणाल तसं. आणि मग सारंग आतमध्ये जायला निघतो. इकडे गोंधळ चालू असतो आणि आता इकडे ऐश्वर्याचा गोंधळ चालू असतो. ऐश्वर्या लपत छपत तिथून आत जाते, सारंगला बाहेरच उभं ठेवते की वॉचमन आला की चिठ्ठी वाजवायला. मग आता ताबडतोब ती आत जाते. आत गेल्यावरती इकडे ती बरोबर तो बॉक्स शोधून काढते आणि बॉक्समधून ऋषिकेश जानकीच्या नावाची चिठ्ठी तिला वरतीच सापडते, ती ती काढते. इकडे देवी आईचा गोंधळ चालू असतो. सगळे गावकरी भक्तिभावाने करत असतात आणि भक्तिभावाने ऋषिकेश जानकी जिंकावे यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न चालू असतो. तोपर्यंत मग ऐश्वर्या एक एक पाऊल टाकत टाकत पुढे आलेली असते आणि आता ती त्या बॉक्सपर्यंत येऊन पोहोचते. आणि त्याच वेळेला सगळे लोक मात्र आता अंबाबाईचा उदो उदो आणि ऋषिकेश दादा, जानकी वहिनी यांचंच उद्या वाईल्ड कार्डमध्ये नाव येऊ दे, यांनीच उद्या वाईल्ड कार्ड स्पर्धा उद्याची जिंकू दे या कारणासाठी मनोभावे प्रार्थना करत असतात. आणि आलेले गोंधळीसुद्धा खूप भक्तिभावाने ऋषिकेश जानकी यांच्या नावाचा जागर घालत असतात. ऋषिकेश जानकी मात्र मनोमन प्रार्थना करत असतात. हे सगळं चालू असताना ऐश्वर्या पोहोचते. पोहोचल्यावरती ऐश्वर्या तो बॉक्स काढते. बॉक्समधून ती ऋषिकेश जानकीच्या नावाची चिठ्ठी पहिलेच उचलते. ज्या वेळेला ऋषिकेश जानकीच्या नावाची चिठ्ठी उचलली जाते त्यावेळेला आता तिला खूप आनंद होतो. जग जिंकल्याचा हा आनंद तिला मिळालेला असतो. आणि या सगळ्यामध्ये मूर्ख ऐश्वर्याला माहिती नसतं की स्वतःच्याच कर्माने मूर्ख ऐश्वर्या तोंडावरती आपटणार असते आणि त्यामुळे इकडे आता तिला या सगळ्यामध्ये खूप मोठी पनिशमेंट पण मिळणार असते. तोपर्यंत इकडे आता ऐश्वर्या आतमध्ये एंटर करते. एंटर केल्यावरती आता जानकी, ऋषिकेश अख्खा गाव तुमच्या पाठीशी जरी असला तरी मला फरक पडत नाही आहे, काहीही झालं तरी जिंकणार मीच. आता इकडे जानकी सांगत असते की मला घरातून बाहेर काढण्यापासून ऐश्वर्याने आत्तापर्यंत सगळं कपटबुद्धीने केलेलं आहे. आज तिच्या कपटबुद्धीला लगाम घालायला पाहिजे. आज आम्ही जे स्पर्धेच्या बाहेर आहोत ते सुद्धा फक्त आणि फक्त तिच्याचमुळे, तिच्याचमुळे बाहेर असल्यामुळे आता आता आम्हाला न्याय मिळवून दे. काहीही झालं तरीसुद्धा या स्पर्धेमध्ये मला न्याय पाहिजे आहे, असं म्हणत जानकी आता स्पर्धेच्या ठिकाणी न्याय मागत असते. पण तोपर्यंत ऐश्वर्याने चिठ्ठी काढलेली असते. चिठ्ठी काढल्यावरती ऐश्वर्या खूपच खुश होते आणि आता ऐश्वर्या खुश होत या सगळ्यामध्ये ती चिठ्ठी फाडून टाकायला निघते आणि जानकी, ऋषिकेश तुम्हाला या स्पर्धेमध्ये मी बिलकुल येऊ देणार नाही आहे असं म्हणते. पण तोपर्यंत इकडे खूप मोठी घटना घडते आणि ते म्हणजे अचानकपणे वॉचमन जागे होतात. वॉचमन जागे झाल्यावरती त्यांना थोडीशी हालचाल काहीतरी विचित्र वाटते. मग आता वॉचमन, कोण आहे रे तिकडे, कोण आहे रे तिकडे असं म्हणत तिकडे आता सारंगला दिसतात. मग सारंग लगेच शिट्ट्या वाजवायला लागतो. शिट्टी वाजवल्यावरती ऐश्वर्या समजते की या सगळ्यामध्ये आता काहीतरी गडबड आहे, म्हणजे सारंगला कोणीतरी बाहेर दिसलेलं आहे. शिट्टी वाजली म्हणजे मला या सगळ्यामध्ये ताबडतोब इथून निघायला पाहिजे असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच ऐश्वर्या जायला निघते. तोपर्यंत आता ती चिठ्ठी हातात असते. जोरा जोरात जोरा जोरात चिठ्ठीचा चिठ्ठीचा आवाज येतो. मग ऐश्वर्याच्या हातातून ती चिठ्ठी खाली पडते आणि ती विचार करते की चिठ्ठी खाली पडले तर पडले, आपल्याला या सगळ्यामध्ये फार काही विचार करायची गरजच नाही आहे.
म्हणजे म्हणजे आपण ह्या सगळ्यामध्ये आता चिठ्ठीच्या बॉक्समधून निघाले ना, उद्याच्या दिवसाला या सगळ्यामध्ये चिठ्ठी तर येणार नाही आहे, चला आपण इथून बाहेर पडूया, आपण पकडलो गेलो तर खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच ती तिकडून बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. हे सगळं चालू असताना इकडे देवी आईचा जागर चालू असतो आणि आता देवी आई सगळ्यात मोठा चमत्कार घडवून आणते. जी चिठ्ठी आता इकडे ऐश्वर्या आणि ऐश्वर्याने कटकारस्थान करत आता काढण्याचा प्रयत्न केलेला असतो ती चिठ्ठी मात्र आता ताबडतोब तिकडे खालीच राहते. इकडे देवी आईचा जागर चालू असतो. ऐश्वर्या सारंग ज्यामुळे वॉचमन आले त्यामुळे पळतात. पळताना मग आता वॉचमन त्याच लॉबीमधून आत येत असतो. मग ऐश्वर्या सारंग, श्री आणि सौमुळशी यांचा एक जो पोस्टर बनवलेला असतो त्या पोस्टरच्या खाली जाऊन लपतात आणि ज्या वेळेला ते पोस्टरच्या इथे जाऊन लपतात त्यावेळेला तो वॉचमन आत निघून जातो. वॉचमन आत निघून गेल्यावरती मग मात्र या सगळ्यामध्ये आता इकडे दोघंजणं तिकडून बाहेर पडतात आणि दोघंजणं विचार करतात की चला चिठ्ठी तर आपण काढलेली आहे आणि दोघं तिकडून पळून जातात. दोघं पळून गेल्यावरती इकडे आता जानकीची मनोमन प्रार्थना चालू असते की काहीही झालं तरी या ऐश्वर्याच्या कटकारस्थानांना बळी नको पडू देऊस मला, मला या सगळ्यामध्ये आता व्यवस्थितपणे बाहेर पडू दे या सगळ्यामधून आणि मला जिंकू दे. असं म्हणत असतानाच इकडे मोठा चमत्कार घडतो. ज्यांचं आता जागर चालू असतो त्याचं फळ ऋषिकेश जानकीला मिळतं आणि आता गोंधळी जे जागर घालत असतात त्यांचा गोंधळ देवापर्यंत पोहोचलेला असतो. या सगळ्यामध्ये आता चिठ्ठी जी खाली पडते तिच्याच बाजूला दुसरा बॉक्स खाली पडतो. बॉक्स खाली पडल्यावरती त्या चिठ्ठीतले कागद आणि हा बॉक्स असे दोन्ही आता मिक्स होतात. ज्या वेळेला चिठ्ठीतले कागद आणि बॉक्स हे दोन्ही मिक्स होतात त्यावेळेला तो वॉचमन तिकडे येतो आणि तो विचार करतो काय चाललंय हे सगळं, म्हणजे आता स्पर्धेच्या प्रॉपर्टीचं दार उघडं आहे आणि हा बॉक्स सुद्धा असा खाली पडलाय, सगळे कागद खाली पडलेत. आणि आता तो उठतो आणि ते सगळे कागद एकत्र करतो. एकत्र करत असताना जानकी ऋषिकेशचा जो काही कागद खाली पडलेला असतो तो सुद्धा कागद त्या ह्याच्यातच जातो, बॉक्समध्येच जातो. आणि पुन्हा एकदा देवी आईने ऐश्वर्याचं सगळं कुकारस्थान बदललेलं असतं. ऐश्वर्याच्या या कारस्थानांना आता लगाम घालण्यात आलेला असतो आणि स्पर्धेच्या ठिकाणी होणारी धमाल ही नेक्स्ट लेवलला असते. आता अंबाबाईचा उदो उदो, अंबाबाईचा उदो उदो असं म्हणत सगळेच जण आता या ह्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात उदो उदो करत असतात आणि जानकी ऋषिकेशच्या नावाचा सगळीकडे बोलबाला असतो. फायनली आता ती चिठ्ठी आतमध्ये गेलेली असते. आता खरी वाट पाहायची असते ती दुसऱ्या दिवशीची. दुसऱ्या दिवशी आता खऱ्या अर्थाने ह्या गोष्टीला खूप मोठी आता घटना घडणार असते. इकडे ज्या वेळेला ऐश्वर्या आणि सारंग हे दोघांनी हे गोष्ट केलेली असतानाच आता दुसऱ्या दिवशी ऐश्वर्या एकदम कॉन्फिडंट असते की काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता मीच हे होणार आहे किंवा मीच या सगळ्यामध्ये आता जिंकणार, कारण माझ्याकडे तीन पॉईंट आहेत आणि ऋषिकेश जानकी बाद झाले, त्यांची चिठ्ठी मी काढून टाकली, त्यामुळे तीन पॉईंटनी मी जिंकणार हा ओव्हर कॉन्फिडन्स असतानाच आता इकडे ऐश्वर्याला चिठ्ठी काढायला सांगितली जाते. ऐश्वर्याला ज्या वेळेला चिठ्ठी काढायला सांगितली जाते त्यावेळेला ऐश्वर्या आतमध्ये हात घालते आणि चिठ्ठी काढते आणि आता ती चिठ्ठी काढल्यावरती तिला खूप विश्वास असतो की या चिठ्ठीमध्ये ऋषिकेश आणि जानकी यांचं नाव येऊच शकणार नाही आहे आणि म्हणून म्हणून मग मात्र ती आता या सगळ्यामध्ये खूप खुश असते आणि खुश असल्यामुळे ती ताबडतोब ताबडतोब आता ती चिठ्ठी काढते. चिठ्ठी काढल्यावर ती सगळेजण फिंगर क्रॉस करून बसलेले असतात की काहीही झालं तरीसुद्धा नाव हे फक्त ऋषिकेश आणि जानकी यांचंच यायला पाहिजे. आणि आता ऋषिकेश आणि जानकी यांचं नाव येणार की नाही हे मात्र सगळ्यांना जरा थोडंसं विचित्र वाटत असतं की नक्की एवढ्या ह्याच्यामधून नाव येणार का? पण अख्ख्या गावकऱ्यांची प्रार्थना फळाला येत असते आणि गावकऱ्यांनी घातलेला जागर हा आता एकदम नेक्स्ट लेवलला असतो. गावकऱ्यांच्या जागरामुळे आता खूप मोठा चमत्कार घडलेला असतो. ती चिठ्ठी आतमध्ये गेलेली असते आणि ती चिठ्ठी जजेसच्या हातात येते. चिठ्ठी जजेसच्या हातात आल्यावरती ऋषिकेश जानकी आज आपल्या वेशामध्ये नसतात आलेले, म्हणजे या सगळ्यामध्ये ऋषिकेश आणि जानकी यांना आता कपडे ते घालायचे नाही असं सांगण्यात आलेलं असतं, कारण या सगळ्यामध्ये ऋषिकेश जानकी स्पर्धेतून सध्या तरी स्पर्धक म्हणून नसतात, म्हणून त्यांनी नॉर्मल कपडे घालून आलेले असतात. आणि दोघं जण विश करत असतात की काहीही झालं तरी आपली चिठ्ठी येऊ दे. फायनली अनाऊन्समेंट होते आणि आता अंशुमन विचारे होस्ट असतात, ते सांगायला लागतात की आजच्या ह्याच्यामध्ये तू जे नाव येणार आहे ना ते ऐकून तुमचे तुम्हाला इतका आनंद होणार आहे ना की या सगळ्यामध्ये आता तुमचा आनंद नेक्स्ट लेवलला जाणार आहे, कारण तुम्ही ज्या जोडीची अपेक्षा करत होता तीच जोडी या सगळ्यामध्ये आता विनर झालेली आहे आणि तीच जोडी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता खेळताना दिसणार आहे. आता ही जोडी कोण आहे तुम्ही गेस कराल का? सगळेजण खूप खुश होतात. आता ऋषिकेश जानकी यांचंच नाव आलेलं असतं. ऐश्वर्याच्या नाकावरती टिचून ऋषिकेश आणि जानकी यांनी आता ही स्पर्धा म्हणजे वाईल्ड कार्ड म्हणून एंट्री तर मिळवलेली असते. वाईल्ड कार्ड एंट्री मिळवल्यावरती ऋषिकेश जानकी ही स्पर्धा कशी जिंकणार, या स्पर्धेमध्ये अजून आता काय घडामोडी घडणार आणि सातव्या फेरीला जबरदस्त धमाका करत जानकी ऋषिकेश कसे कमबॅक करणार हे येणाऱ्या भागातच कळणार.